गुड मॉर्निंग मित्रांनो, नमस्कार मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये पंढरी कांबळे सर यांच्याबाबत थोडं बोलणार आहे. मित्रांनो, पंढरीनाथ कांबळे यांना निक्की तंबूने जोकर म्हणाली होती. खरं तर मी या टॉपिकवर व्हिडिओ बनवणारच होतो बऱ्याच दिवसापासून, मला लक्षात राहिलं नाही, त्याच्यामुळे माफी असावी. जोकर म्हणाले मित्रांनो, तर हे योग्य आहे का? त्यांना जोकर बोलणे योग्य आहे का? हे तो तुम्ही प्रत्येकानेच विचार करायला हवा. आणि बिग बॉस निक्कीवर फिदा आहे हे मी मागच्या व्हिडिओला देखील म्हटलं होतं. का म्हटलं होतं याच्या मागे प्रत्येकाला विचार आलाच असेल आणि प्रत्येकांना देखील प्रश्न पडलाच असेल का बरं असं म्हणताय म्हणून. पण मला असं एक कळत नाही मित्रांनो की जे काही फॅन्स लोकं असतात, जे आवडते लोकं प्रेक्षक देखील असतात, चांगला आणि वाईट जर त्यांना हेच कळत नसेल तर मग कसले तुम्ही प्रेक्षक लोकं आहात का? तुम्हाला चांगला आणि वाईट याच्यातला अंतर कळत नाही आहे. आणि बिग बॉसला मराठी संस्कृती जपणारे लोकं नाही चालत, त्यांना निक्की तंबूसारखे लोकं चालतात, जे कोणाचा बाप करतात, जे मराठी माणसाचा अपमान करणार आहेत ते लोकं बिग बॉसला चालतात आणि त्यांना फायनलमध्ये संधी दिली जातं. जे बिग बॉसचं जे फिनाले वगैरे असते, मला थोडं लक्षात नाही, नीटपणे सांगता येणार नाही, परंतु जे काही एवढं काही मला कळतं तेवढं सांगणार आहे. बिग बॉसच्या फिनालेमध्ये तिला संधी दिली जात आहे सर्वात पुढे करून निक्की तंबू यांना, आणि तिला तेवढं खुश देखील, ते नाराज आहे का नाही, ते खुश आहे का नाही यावर पण विशेष लक्ष दिलं जातं, ते निक्की तंबू खुश आहे का नाही. परंतु बाकीच्या लोकांचं काही देणं घेणं नाही. त्यांना टास्क दिले जातं आहे, त्यांना टास्कमध्ये अडकवलं जातं आहे, काहींना तर घराच्या बाहेर देखील काढण्यात आलेलं आहे, पण निक्की तंबू यांना घराच्या बाहेर नाही काढू शकलेत बिग बॉस स्वतः. आणि ते लोकांवर डिपेंड आहे असं सांगतात की हा प्रेक्षक लोकांचा खेळ आहे, आणि रितेश सरांनी पण सांगितलं आहे की हा प्रेक्षक लोकांचा खेळ आहे. म्हणजे प्रेक्षक लोकांचा तुमचा जर सपोर्ट नसेल तर तुमचं काहीच नाही. आणि ज्याप्रमाणे म्हणले होते की आपल्या लोकांचा मन दुखावलं जाणार नाही, या सगळ्या गोष्टींचं लक्ष दिलं जाईल, मग कुठं गेलं तुमचं आता ते सगळं? असे लोकं तुम्हाला घरात ठेवलेले चालतात का? मुळामध्ये तुमचा शो तर हा बंदच होऊन राहिलेला आहे. मी बघितलं पण आहे की जे 100 दिवसाचा शो होता तो 70 दिवसांवर येऊन ठेपलेला आहे. तर तो आता एक येत्या रविवारला मला वाटते जवळपास बंदच होईल. पण अशा लोकांना संधी का बरं देता? आणि त्यामध्ये कालच्या भागामध्ये तर त्यांनी मला असं अपेक्षित देखील नव्हतं सूरजला मागे करून निक्की तंबूला संधी देण्यात आली. ठीक आहे टास्कच्या दरम्यान, परंतु त्याची वागणूक देखील बघताना देखील त्याला संधी देणं मला असं वाटते फार महत्त्वाचं होतं. कारण की ज्याप्रमाणे तो घरातला वागला आहे, हां त्याला टास्क वगैरे थोडं समजायला वगैरे मुद्दे वगैरे समजायला थोडी अडचण वगैरे येत असेल, नक्की येत असेल, कारण की तो फारसा शिकलेला नाही आहे. आहे की नाही मला तेवढे ठाऊक नाही. बरेच जण म्हणतात की फारसा शिकलेला नाही आहे म्हणून किंवा अडाणी आहे थोडा, त्याला टास्क वगैरे समजून सांगावं लागतं. परंतु मित्रांनो, त्याची वागणूक देखील एवढी खराब नाही आहे जेवढी या निक्की तंबूंनी घरात वागलेली आहे इतर लोकांशी. परंतु त्या बिग बॉसला याचं काही देणं घेणं नाही आहे. त्याला फक्त ते निक्की तंबूच्या चुका लपवायचं आहे, तिला सपोर्ट करायचा आहे आणि तिला फायनलच्या फिनालेमध्ये पोहोचवायचं होतं, ते त्यांनी पोहोचवलेलं. धन्य. असं हे चुका करणारे लोक तुम्हाला घरामध्ये चालतात, परंतु जे आपल्या संस्कृतीला घेऊन जे जपणारे लोक आहेत, जे विचारपूर्वक वागत आहेत, ते लोक तुम्हाला घरात चालत नाही. जसे अभिजित सावंतसारखे. हां, काही मुद्द्यांवर ते चुकले देखील असेल, काही बाबतीत देखील चुकले असेल, परंतु असं मला वाटत देखील नाही. एक दोन मुद्द्यावर चुकले असेल, मी मध्यंतरी बघितलेलं पण होतं, परंतु ते सर्वांना घेऊन चालत होते. सर्वांशी बोलणं चालणं करून ते सगळ्यांना घेऊन चालतात. या निक्की तंबूसारखे आणि अरबाजसारखे लोक मला दिसलेच नाही. मुळामध्ये यायची वागणूक सर्व लोक संतापून नाही, पण या बिग बॉसचं कुठं गेलं डोकं ठिकाणार आहे का नाही ते माहीत नाही. अशा लोकांना संधी देत आहे का ज्यांना लोक नापसंत करतात, तुम्ही अशा लोकांना संधी का बरं देता? हेच जर गोष्ट जर बाहेर असती तर हिला कधीच घराच्या बाहेर फेकली असती, एवढा वेळ नसता लागला फेकायला. मी ही गोष्ट संतापून बोलत आहे कारण की तुम्हाला वाईट वाटेल त्याची तुमचं तुम्ही ठरवा. मी कोणाचाच फॅन्स वगैरे नाही आहे. आपलं सरळ बोलणं, स्पष्ट बोलणं आहे की तुम्हाला मी असं नाही म्हणत की चूक कोणाच्या हातून होत, चूक ही प्रत्येकाच्या हातून होत असते, परंतु हिला एवढ्या कितीतरी मोठ्या हिला संधी देऊनसुद्धा ही सुधारली नाही. त्याच घरामध्ये आणखी बरेचसे लोकं राहतात, त्यात आपले वर्षाताई उदगावकर असतील, अंकिता आहे, जान्हवी आहे. आता जान्हवीच्या हातानं तर बऱ्याच चुका झाल्या, ती चुका करत जाते रडत जाते, चुका करत जाते रडत जाते. अंकिताच्या हाताने चुकले असेल असं मी नाही म्हणणार, परंतु चूक दुरुस्त करून समोर वाढण्यात ही एक फार मोठी समजदारी असते आणि ती अंकिताने केलेली आहे. वर्षाताई उसगावकर यांच्या बाबतीत तर जास्त बोलणार नाही मी, कारण की त्या आपल्यापेक्षा वयस्कर आहेत आणि सुप्रसिद्ध अभिनेत्री देखील आहेत. तर त्यांच्या बाबतीत मी काय बोलावं, त्या योग्य खेळल्या, चांगल्या खेळल्यात, परंतु काही ते कुठेतरी देखील चुकल्या असतीलच असतील, मी नाही म्हणत असं, परंतु त्यांनी वागणूक देखील थोडीफार जपून ठेवली. आणि निक्की तंबूसारखे लोकं नाही पाहिलेत मी, आरबासारखे लोकं नाही पाहिले घरामध्ये. अशा लोकांना तुम्ही संधी देता, थू आहे तुमच्या शोवर. यापेक्षा शो बंद करून झोपून जा तुम्ही थंड कापड घेऊन. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त मला एवढंच बोलायचं होतं, जास्त काय बोलणार नाही, व्हिडिओ आणखी लांब लचक होईल. आणि मित्रांनो, माझी हेअरस्टाईल वगैरे कशी वाटली ते तुम्ही मला नक्कीच सांगा. ती छपरीसारखी हेअरस्टाईल करणं मला योग्य नाही वाटलं, मी सिम्पलच ठेवते माझी हेअरस्टाईल. आणि मित्रांनो, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही करत, चॅनल सपोर्ट नाही करत, तेवढंच मित्रांनो सपोर्ट करा, एवढंच बोलेन मित्रांनो. बाकी तुम्हाला काय वाटतं मी जे बोललो या टॉपिकवर, तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही मला नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून सांगा, कमेंट करून सांगा, सबस्क्राईब शेअर करून सांगा. आणि तुमचं मित्रांनो भरभरून प्रेम या चॅनलला असू द्या, एवढंच बोलेन मी मित्रांनो. महाराष्ट्राच्या मराठी माणसाला तुम्ही नक्कीच सपोर्ट करा, चूक आणि बरोबर हे पाहून देखील सपोर्ट करा, एवढंच बोलेन. कारण की एवढं सगळं जर नसेल तुम्हाला जर कळत कोण चुकीचं आहे, कोण बरोबर वागतं आहे, कोण आपली चूक सुधारून योग्य रुळावर येईल, हे सर्व प्रेक्षक लोकांनी जर ठरवायचं असेल तर त्यांनीच ठरवावं. परंतु बिग बॉसच्या शोवर थू आहे, मी हे स्पष्टपणेच बोलत आहे, कारण की मला अपेक्षा देखील होती नाही की निक्की तंबूसारखे लोक फिनालेच्या फायनलमध्ये जातील बा म्हणून. कारण की मला ते असेल बाकीच्या लोकांकरिता एक छान अभिनेत्री वगैरे, तिचे फॅन्स वगैरे असतील, मला काही देणं घेणं नाही आहे, परंतु एक चांगली स्त्री म्हणून ती कधीही वागू शकली नाही, हे मी ठामपणे बोलत आहे. बाकीच्या लोकांना काय वाटतं त्यांचं त्यांनी ठरवावं. बोलताना जर चुकी वाटली तर तुमचं तुम्ही ठरवा, मी माफी मागणार नाही, कारण की मला माहीत आहे मी चुकीचं काहीच बोललेलो नाही म्हणून. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त मला एवढंच बोलायचं होतं. व्हिडिओ जर आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर तुम्ही माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, जाता जाता एक छोटीशी गोष्ट पुन्हा बोलणार आहे, प्लीज मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करत जावा, पूर्ण पाहत चला, तुमचा सपोर्ट हा फार महत्त्वाचा असेल. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून.